तर हे बघा, आत्ताच दक्षूला आणि प्रिन्सूला घेऊन घरी आली. हे बघा, अभ्यासाला लागलेत आल्या आल्या. कसा अभ्यास चाललाय बघितलं स्टडी टेबलवरती बसून. थांबा, दाखवते तुम्हाला. हा कसला अभ्यास म्हणायचा? गाणं ऐकत. बघू कसं काढले चार. नीट काढ रे जरा दक्ष. हे काय म्हणायचं ह्याला? अजिबात नाही चांगलं, अजिबात नाही. तू बघू कसं काढायला लागली आहे. हां, हे बघ, हिनं किती छान काढलंय बघ. असं काढलं वय, काढ.
छान, सुंदर सुंदर, वाव, छान. ह्याला काय म्हणायचं? ह्याला काय म्हणायचं? ॲपल म्हणजे काय? बॉल म्हणजे काय? चेंडू. वाव. ह्याला काय म्हणायचं? कॅट म्हणजे मांजर. कसं करताय? हां, ह्याला काय म्हणायचं? डॉग म्हणजे कुतला. कसा करतो? हां, ह्याला काय म्हणायचं? E for elephant. Elephant म्हणजे हत्ती. केवढा असतो? एवढाच ना? लय मोठा असतो हत्तीचं. हत्तीची सोंड कशी असते? अशी. अगं बाई, असा करतो. छान, बास बास. काढा बरं आता सगळं मग. हां, दाखव बरं अजून एकदा. उभी रेष, अर्धी वाटी, परत एक अर्धी वाटी. बास, गोल नाही करायचं, बास. असं काढायचं. बघा किती छान काढलंय स्वरानं. वाव, पहिलीच्या मुलांगत अक्षर आहे माझ्या लाडूचं. पहिलीच्या मुलांसारखं अक्षर आहे बघा. किती हुशार आहे आत्ताच. अजून छोट्या गटात पण नाही आहे, नर्सरीमध्येच आहे, है ना? तरी किती छान अक्षर आहे. छोट्या गटात आता तू जूनमध्ये जाणार आहे अजून. आता दादा छोट्या गटात आहे, तुला आता जूनमध्ये छोट्या गटात घालायचं आहे. तू अजून छोट्या आहेत मुलांच्या ह्याच्यामध्ये बसते ना, मग आता तुला जूनमध्ये छोट्या गटात घेणार आहेत आणि दादाला मोठ्या गटात घेणार आहेत, है ना? मग तुला छोट्या गटात गेला का सगळा अभ्यास येणार का नाही? हां, पेन्सिल चाटायला लागली, बघू दे मामाला. हां, शेंड्या तर लय भारी दिसायला लागल्यात मोठ्या दीदीसारख्या. हां, काय?
मोठ्या दीदीसारखं. कोणती दीदी कुणाच ठाऊक आता, कोणाचीच अशी केस नाहीत माझ्या लाडूसारखी छान छान. माझ्या लाडूची लय सुंदर केस आहे, अशी कोणाचीच केस नाही, अशी कोणाचीच केस नाहीत ना लाडू तुझ्यासारखी छान छान. तू तर अप्सरा दिसते बाई माझी, नजरच लागल तुला. मुआ. हां काढ की, बी फॉर बॉल छान काढले, काढा. सांगायला लागलं नाही पाहिजे सारखं, एकदा सांगितलंच काढायला आलं पाहिजे. बघ बरं किती सुंदर काढले. कर दादाला तर सांगायलाच लागत नाही, दादा छानच अभ्यास करतो. कर दादा, वही भरत आली आता, तेवढी वही भरली का 2 दिवसांनी नवीन वही काढायची. हां संपली वही दादाची माझ्या. आता एवढी झाली थोडी पानं का 2-4 नवीन वही काढायची आपल्याला. बसा बसून करा, कॉम्प्युटर गाणे ऐकत ऐकत चाललाय अभ्यास. UVWXYZ. छान अभ्यास चाललाय. हो चालेल. किती छान काढले बघा माझ्या बाळानं अभ्यास. बाळा काय म्हणतात त्याला, तू काढते त्याला आता? एलिफंट. अगं बाई सगळं येतं माझ्या बाळाला. असं म्हणते तो एलिफंटला हत्ती हत्ती हत्ती. <laughs> काढा काढा. स्वराज माझे एक पान होत आले, किती सुंदर काढायला लागले माझं बाळ. हुशार होणार आहे अभ्यासात. स्टडी टेबल आणले तर हुशार झाले अभ्यासात. हे बघा किती पान भरून किती सुंदर अक्षर काढले बघा. माझ्या लाडूचा अभ्यास बघा, एक पान होत आलं माझ्या बाबूचा. अजून हे हाय गणिताचा अभ्यास आहे, 1 2. आवरा आवर की दक्ष, तुझं आताशी काय चाललंय बघ बरं. आवर. छान होत आलंय माझ्या बाळाचं पान. वेल डन, मस्तच. हो <laughs> गुड गुड. मॅडम आता परवा शाळेला गुड देईल का नाही, असं गुड करेल ना, बरोबर करते. <laughs> होय होय बर काढा की, झालं की एकच ओळ राहिले. आवर पटकन, म्हणजे झाला इंग्रजीचा अभ्यास. हां छान काढा. नाही आवर की. छान झालं, टाळ्या वाजवा. स्वराचा अभ्यास फिनिश. आता गणिताचा दाखव, गणिताचा तिथे मराठीचा आहे मागे, गणिताचा गणिताचा दाखव. गणिताचा बॉक्सच ह्याच्यात असतो. बॉक्सची पानं कुठे आहेत? पाठीमागे एकदम शेवट कर ना बाळा. हां हे बघ इथे राहिले. इथे एक काढायला दिले मॅडमनी मराठीतलं आणि इथं 1 काढायला दिले. हां दाखव इथे एक काढून मला.
पहिला उभिनेश.
आणि असा गो.
छान. हे बघा, मस्त एक काढले. काढा, सगळीकडे काढा आता तसा. सगळ्यांना म्हण बाय बाय, अभ्यास करून दाखवते नंतर म्हण.
बाय बाय.
हा.
आता आमचा अभ्यास आहे, तुम्हाला दाखवतो.
हो.
सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ
ते शेवटला बोलायचं.
सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओला कमेंट करून सांगा कसं वाटतंय मग. व्हिडिओ कसं वाटतंय तुम्हाला सांगा.
हां.
दाखवू काय? हा, दाखवू काय? पोरगी काम करायला लागली. अरे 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 अरे, पोरगीची माझ्या पॅन्ट खेचली बघा. इकडे स्वरा, इकडे स्वरा, इकडे इकडे ये, लवकर ये, ये नुसतंच ये, ये स्वरा, नुसतंच ये. त्यांना तुझी पॅन्ट खेचली ना. स्वरा ये, स्वरा ये, ये स्वरा, ये ये स्वरा, स्वरा खेच, स्वरा खेच त्याची पॅन्ट. लाता लाता लाता, पोरीला लाता. थांब स्वरा, स्वरा थांब नुसता. स्वरा ये लवकर, ये लवकर स्वरा, या मागणं, ये ये ये. काढ रे, हाण ते, हाण हाण, छटी काढून हाण एक. माझ्या पोरगीची हाणलेस का स्वरा? हाणले, हाणलेस. आता बस मला आईला लाता, आईला लाता. बघू दे मामाना व्हिडिओ, मामाना व्हिडिओ बघू दे. काय गरज नाही तिची चड्डी काढायची. हां, तिची चड्डी काढायला थांब, तुला धरलं का नाही धावतोच, थांब. हां, पुरगीची खोडी काढायला चाललंयस? पुरगीची ती काम करायला लागले लेकरू माझं, तिला दमवायला लागलायस. सर कसं काम करते. अगं बाय, कसं सुपात भरून टाकते माझं बाळ. तर सर किरा कचरा भरायला लागला पिल्लू. सर काम करायला लागले माझं बाळ. पिल्लू बास कर, मम्मा करतो. अगं, अगं, अगं. तुला ना थांब स्वरा, बास कर, मम्मा मारते बाळा झाडू. बास कर, मम्मा मारते. खाली बसून कचरा भरते माझं बाळ, किती छान काम करते. बाशकला बाशकला.
पोरगी बघा कशी माझी बाजार लावायला लागली. बाळा, भरलंस का सगळं? लसूण काढला ना? आणि ती वाटाणे वगैरे आहेत ते प्लॅस्टिकच्या पिशवीत काढा. हा, जा लसणाचं ठेव जा दक्ष तिकडं, लसणाचं ठेव. स्वरा, प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये वाटाणा काढून ठेव, निवडूया आपण नंतरला. स्वरा माझी बाजार काढून ठेवायला लागली आहे बघा सगळा. हां, वाटाणा सगळं त्यात घे आणि नंतर प्लॅस्टिकच्या पिशवीत भर. हा बाळा, चालेल का? पहिला बटाटे भरतेस काय? हो, भर बटाटे. काय खाती बघू, काय खाती तू? बोल, तुला कुठं गावलं बोल? कुठं सापडलं तुला बोल? बाजाराच्या पिशवीत सापडलं तुला? बाजाराच्या पिशवीत गावलं? बाई, तू भरून ठेवलेस त्यात खायला. खावा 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 खावा. आणि आता टोप कशाला घेऊन फिरते? भाजी निवडणार आहे तू? स्वरा आता माझी तेवढं वाटाणा निवडून ठेवणार आहे बघा. सगळं लावलाय तिने बाजार, वाटाणा तेवढं काढलाय निवडायसाठी. खा पहिला तेवढं बोरा आणि मग निवडा बाळा तू. दक्ष निवडतो का नाही कुणास ठाऊक आता. दक्ष, तू निवडणार आहेस का नाही? कामचोर, खा बोर नुसता. तू निवड बाळा. हां, तू आणि मम्मा आपण दोघं निवडूया. हां, हां, धुवून देऊ. पाडू नको आता सारखं. हां, काम चोर. निवड की वाटाणा तेवढं. अरे पण वाटाणा तर निवड की. आवडली बोरं? गोड आहे, खावा. असू दे, टाक. किती काम करते ग बाळा तू? किती काम करते? <laughs> अजून सांडला ग बाई. एवढं मेहनतीने भरलेला माझ्या बाळानं. सूप नीट धरायचा. काय चाललंय गेम? बघू काय घातलंय.
गिफ्ट आणलं स्वतःसाठी, गिफ्ट.
गिफ्ट आणलेस वय? तिनं काय घेतलंय बघू दे सर बरं. काय घातलंय? साडी घातलेस वय?
आणले मी गिफ्ट, गिफ्ट.
छान दिसतेस काय?
गिफ्ट आणलं मी, मधलं मी चाललंय.
गिफ्ट आणलंयस?
देवाला म्हणलं.
होय.
ना, मी आणले, तुम्ही नाही आणले.
स्वरा, काय चाललंय स्वरा? हे बघा इकडं काय चाललंय, मॅगी बनवायचं. मॅगीचा असा चुरामुरा करून ठेवलाय बनवायला. किचन कट्ट्यावर बसून मॅगी बनवतात. हां, कसं वाटते? बायकोला नूडल्स खावटलं तर मॅगी चारायची है ना? गु खाते खाते गु. उकळी आले मस्त. बघ ना, पप्पाला मॅगी नूडल्स खायचे म्हटल्यानंतरला मॅगी चारायला लागलाय पप्पा तुझा. पप्पाला नूडल्स खायचे म्हणून सांगितलेलं मी, मॅगी चारायला लागलाय.
स्वतःच्या हातात मॅगी चालली.
नाही चारले अजून, तिथे शिजायचे. चाललंय की किचन कट्ट्यावर बसून बनवायचं. दक्षूचं चाललंय अभ्यास. थांब मी दाखवते ये. तू बोटमध्ये आणतीस ना कॅमेऱ्याच्या. स्वराचा माझ्या सगळा अभ्यास झाला आणि दक्षूचा अजून अभ्यास झाला नाही बघा. हां, काढलं बाळाने माझे फटाफटा. इकडे ही नीट कर.
अजून झालं नाही त्याचं.
काढतोय काढतोय. दक्ष नाव काढले बघा, दक्ष. किती छान अक्षर आहे. हां, रेषेच्या आत काढायचं, बाहेर नाही आलं पाहिजे.
आणि
काढा आता इथं.
इकडं.
हां, तिकडे तिकडे काढून घ्या आणि परत इकडे काढा. काढा लवकर, तवर मॅगी होत्या.
उद्या तर नूडल्स खायचे म्हणजे खायचे मला. तो कसा खातात?
आई, आई, मी माझ्या
होय.
आपल्या दोघांना.
होय होय.
आपल्या दोघांना छोटं ताट घे. आपल्या दोघांना छोटं ताट. आपण दोघं खाऊया मॅगी.
खाऊया का? शिजवते तर मॅगी.
पप्पाची लवकर.
पप्पाला सांग बनवा लवकर.
चला.
चालूया वय. थांब की मदत करते पप्पाला, मदत करते की. खा बाळा. टेस्टी मॅगी? गरम आहे?
ह्याच्यात काय टाकलंय?
काय नाही, मसाले आहेत ते.
मम्मी, ते इकडे खोलून.
कांदा घातलाय पप्पांनी.
असलं खाऊन तर आवडत नाही.
कांदा नाही आवडत?
नाही.
चांगली नाही केली पप्पांनी मॅगी.
पप्पा कांदा घालायला आवडत नाही.
कांदा घातलेला आवडत नाही? बरं, नाही लय घातला, खा, थोडासाच घातलाय.
मम्मी, काय माझ्या खोलू का? खिडकी.
चांगली आहे स्वरा मॅगी? आवडली?
आणि गरम गरम खातो.
बरं दक्ष, चांगली आहे का बरं टेस्ट घेऊन?
आणि दुसरा असला चमचा का दिलाय?
चांगली आहे? खावा मग.
दुसरा असला चमचा का दिलाय?
त्यानेच घेतलाय तसला चमचा. ताट जवळ घे दक्ष, सांडल.
मी दिला तर चमचा.
हे बघा आता मॅगी खातोय आम्ही. या तुम्ही पण मॅगी खायला मस्त. नवऱ्याला आज नूडल्स खाऊ वाटते म्हणल्यानंतरला मॅगी करून घातली आम्हाला खायला. चला बाय बाय करा सगळ्यांना. आता मॅगी खातो ना आपण, खाऊन झोपायचं आता. तर स्वराची शाळा लवकर आहे, उद्या सकाळी लवकर जायचंय. आणि स्वराचा म्हणजे सगळा अभ्यास कंप्लीट झाला, दक्षचा अजून झाला नाही. बघू आता खाल्ल्यानंतर करतो का नाही. चला तर बाय. आता लवकर झोपणार आहे, लवकर उठणार आहे आम्ही सकाळी. बाय बाय करा बाळांनो.
Bye. Bye.
Take care, bye bye.
Bye.